जय मल्हार. मी या मंदिराचा मुख्य पुजारी पिंटू भाऊ मल्हार. आज या ठिकाणी अनेक ठिकठिकाणी ठिकाणातून, महाराष्ट्रातून, मुंबईमधून, खेडेपाड्यातून, गावातून लोक भक्तजन येतात. कोण रडत येतं, रडत आलेलं भक्तजन इथून हसत गेलेलं आहे. असा माझ्या मल्हार मार्तंडाचा चमत्कार आहे. आणि ही चंपाषष्ठी यात्रा गेले 6 वर्षापासून हा उत्सव मोठ्या आनंदामध्ये पार पडतोय. मार्तंडाने या ठिकाणी लॉकडाऊन मध्ये सुद्धा श्री मल्हार मार्तंडाची चंपाषष्ठी यात्रा झालेली आहे. लॉकडाऊन मध्ये सर्व ठिकाणी मंदिरं बंद होते, पण आमच्या मार्तंडाची कमाल, मल्हार साहेबांची कमाल, काही मंदिर चालू होतं आणि लॉकडाऊन मध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये ही यात्रा महाराजांची पार पाडली. महाराजांच्या भांडाऱ्याचा चमत्कार भक्तांना अनुभव येतो, म्हणून भक्त येते. आज आंधळे पांगळे सर्व सर्व जाती धर्माचे लोक येतात आणि महाराजांच्या भंडाऱ्याचा आनंद घेतात. महाराजांच्या भंडाऱ्यामध्ये भरपूर मोठा चमत्कार आहे. कारण का, ज्यांनी मानला तर देव आहे, नाहीतर दगड आहे. ज्याला अनुभवलं त्याला अनुभवलं. प्रत्येकाला महाराज अनुभव देत नाहीत, चमत्कार दाखवतात, त्यावेळेस भक्त नमस्कार करतात. आणि हा चंपाषष्ठी दिवस म्हणजे मार्गशीर्ष अमावस्येला ज्यावेळेस मणी आणि मल्लेसूर दैत्याचा वध केला तेव्हा त्यावेळेस 6 दिवसाची ही 6 दिवसानंतर ही चंपाषष्ठी येते. चंपाषष्ठी येते ही मार्गशीर्ष महिन्यामध्येच येते. म्हणजे जसे नवरात्रमध्ये आई भवानीचे घट बसतात, तसे आमचे खंडोबाचे घट स्थापना 6 दिवसाची असते, अमावस्याला बसते. खंडोबाचे भक्त उपवास वगैरे धरतात आणि वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, कांद्याची पात याच्यावरती ते उपवास सोडले जातात. माझ्या मल्हारी मार्तंडाचा भरपूर चमत्कार आहे. आज जेजुरी नगरीमध्ये ज्याप्रमाणे चंपाषष्ठी यात्रा उत्सव साजरा होतोय, तसाच या रमाबाई कॉलनीमध्ये 6 वर्षापासून आम्ही साई सेवा खंडोबा समितीचे अध्यक्ष विष्णुभाऊ लोखंडे आणि सहकार्य, तसेच मी पिंटूभाऊ बल्लाळ व माझा शिष्य परिवार, आम्ही सगळे मिळून ही चंपाषष्ठी यात्रा मोठ्या उत्सवात साजरी करतो.
प्रत्येकाने इथे येतात, आपले विघ्न दूर होण्यासाठी काय बाप्पाकडे साकडं घालतात खंडोबा?
प्रत्येक भक्त जर येतो, कोणी हळव्या मनाचा असतो, कोणी रडव्या मनाचा असतो, कोणी खंडोबाचा तळी भंडार करतो, कोणी त्याचा 1.25 किलोने भंडारा उधळतो, कोणी त्याला नवस बोलतो. खंडोबा हा नवसाला पावणारा हा आमचा मार्तंड मल्हारी आहे.
हे.
रमाबाई कॉलनीमध्ये मंदिरामध्ये गुलाबजाम हळूहळू 5 ते 6 वर्षापासून जे कार्यक्रम सुरू आहे, त्या माध्यमातून कार्यक्रम राबवले जातात. आज आपण आले, भक्तांना, लोकांना काय आशीर्वाद, मार्गदर्शन करा.
नमस्कार, माझं नाव त्रिलोकनाथ जाधव. मी राहणार चेंबूर. मी प्रवीण भाऊ बल्लाळ यांचा शिष्य आहे. आज या ठिकाणी आपण सर्व भक्तजन जमलेलो आहोत. आज चंपाषष्ठी महोत्सव म्हणजेच अमावस्याला देवानी दैत्यांशी युद्ध केलं होतं आणि 6 दिवस दैत्यांशी युद्ध करून सातव्या दिवस देवानी दैत्यांचा सर्वनाश केला व आनंद विजयीचा भंडार बडीमार झाला. आणि त्या विजयाचा महोत्सव म्हणजे आज षष्ठी म्हणजे चंपाषष्ठीचा महोत्सव. त्याचप्रमाणे मार्तंड भैरवाने भक्तांचा कल्याण केलं, उद्धार केला आणि त्या उद्धारासाठी, या भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी अनंत भाविक भक्त आज या घाटकोपर रमाबाई कॉलनी या मंदिरामध्ये भक्तजन उपस्थित असतात. आणि खरोखरच या मल्हार मार्तंडाचं महात्म्य खूपच मोठं आहे. भक्तांचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. जय मल्हार.